मंडळी, भयंकर नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा कधी कधी आपल्याला 'देव तारी त्याला कोण मारी' या म्हणीचा प्रत्यय येत असतो. सध्या अशीच काहीशी घटना घडलेली आहे केरळमधील वायनाड येथे झालेल्या दुर्घटनेमध्ये. मंडळी, सध्या सोशल मीडियावर सगळीकडे काही जवान 1 ते 4 वर्षाच्या लहान आदिवासी मुलांना आपल्या छातीला कुठल्या तरी कपड्याने घट्ट बांधून त्यांना रेस्क्यू करत सुखरूपरित्या बाहेर काढत आहेत. याचे फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल होत आहेत. हे फोटो आणि व्हिडिओज आहेत वायनाड येथे झालेल्या दुर्घटनेमध्ये जवानांनी 1 ते 4 वर्षाच्या 4 मुलांची गुहेतून सुखरूप सुटका केलेली आहे त्याचे. ही मुलं त्या गुहेत गेले काही दिवस विना अन्न पाण्याची अडकली होती आणि कालच मुसळधार पावसात निसरड्या खडकांमधून जवानांनी तब्बल 8 तास रेस्क्यू ऑपरेशन करून त्या मुलांची सुखरूप सुटका केली आहे. मंडळी, ही मुलं तिथे काय करत होती, जवानांच्या नजरेस ती कशी पडली, मुळात जवानांना याची माहिती कशी मिळाली आणि कशा पद्धतीने हे खडतर ऑपरेशन यशस्वी करून अगदी चमत्कारिकरित्या या 4 मुलांचा जवानांनी जीव वाचवला, हाच थरार आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, केरळमधील वायनाडमध्ये 29-30 जुलैच्या रात्री पहाटे 2 ते 4 दरम्यान जोरदार पावसामुळे भूस्खलनाच्या 4 घटना घडल्या. यामध्ये मुंडक्काई, चुरलमाला, अट्टामाला आणि नुलपुझा ही 4 गावे वाहून गेली. या भयंकर दुर्घटनेत एका रात्रीत हजारो लोकांचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. या दुर्घटनेमधील मृतांची संख्या आता 341वर पोहोचली आहे. या सर्व मृतदेहांचे पोस्टमॉर्टम करण्यात आले आहेत. यापैकी 146 मृतदेहांची ओळख पटली आहे, तर 134 जणांच्या मृतदेहाचे फक्त तुकडे सापडले आहेत. ज्यांची ओळख पटली ते मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले आहेत, तर 74 अनोळखी मृतदेहांवर शासनातर्फे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. लष्कराचे general officer commanding major general VT Matthew यांनी सांगितलंय की मुंडक्काई, चुरलमाला, अट्टामाला आणि नूलपुझा या गावात बचाव कार्य पूर्ण झालं आहे. आता केवळ ढिगाऱ्याखाली दबलेले मृतदेह शोधण्याचं काम सुरू आहे. अनेक ठिकाणी ढिगाऱ्याखाली 20 ते 30 फूट मृतदेह दबले गेल्याची शक्यता आहे. या दुर्घटनेनंतर 707 कुटुंबातील 2597 लोकांना मेपड्डीतील 17 मदत शिबिरांमध्ये पाठवण्यात आलं आहे. या परिसरात 91 छावण्या उभारण्यात आल्या असून त्यामध्ये 10,000हून अधिक लोक सध्या आसरा घेत असल्याचं समजत आहे. म्हणजे या आपत्तीमध्ये शेकडो लोक अजूनही बेपत्ता असल्याचं समजत आहे. दरम्यान इथूनच आता एक दिलासादायक घटना समोर आली आहे. या आपत्तीमुळे एका गुहेत अडकलेल्या 1 ते 4 वर्षाच्या 4 मुलांना व त्याच्या आई-वडिलांना जवानांनी सुखरूपरित्या 8 तास रेस्क्यू ऑपरेशन करून वाचवल्याचं समोर आलेलं आहे. हा एक चमत्कारच म्हणावा लागेल. या संदर्भात माध्यमांना अधिक माहिती देताना Kalpetta range officer हमीश म्हणाले की आम्ही गुरुवारी एक आई आणि 4 वर्षाच्या मुलाला जंगलाजवळ भटकताना पाहिलं. ती महिला अन्न शोधत होती. चौकशीत तिने आपलं नाव शांत असल्याचं सांगितलं. तिने सांगितलं की ते चुरलमालाच्या एरत्तुकुंडू ओरुवस्ती इथे राहतात. त्यांची इतर 3 मुले आणि त्यांचे पती अन्न पाण्याविना डोंगरावरील गुहेत अडकले आहेत, असंही तिनं सांगितलं. ते सर्वजण डोंगर माथ्यावरील एका गुहेत अडकले होते. बाजूला खोल दरी होती. आम्ही लगेच 4 जवानांचे बचाव पथक तयार केलं आणि रेस्क्यू ऑपरेशन चालू केलं. जवानांना सर्वप्रथम निसरड्या खडकांवर चढण्यासाठी झाडांना दोरी बांधावी लागली. वरून कोसळणाऱ्या मुसळधार पावसातून आणि निसरड्या खडकातून तिथे पोहोचण्यासाठी टीमला 4.5 तासांपेक्षा जास्त वेळ लागला. आम्ही गुहेजवळ पोहोचलो तेव्हा तिथं 3 मुलं आणि एक माणूस बसला होता. आम्ही त्यांना आमच्याकडे बोलावलं, ते पुढे येत नव्हते. खूप समजावून सांगितल्यावर वडिलांनी आमच्यासोबत यायला होकार दिला. जेव्हा ते आमच्याकडे आले तेव्हा आम्ही पाहिलं की ही मुलं अन्न पाण्याविना खूप थकली आहेत. जवानांनी त्यांना ओंजळीने पाणी पाजलं. आमच्याबरोबर जे काही अन्नपदार्थ आम्ही घेतले होते ते त्यांना दिले. त्यानंतर जवानांनी प्रथम मुलांना चादरीच्या तुकड्यांनी छातीला बांधलं आणि नंतर दोरीच्या सहाय्यानं जंगलातील अतिशय धोकादायक रस्ता मुसळधार पावसामध्ये ओलांडून सुखरूप त्यांना वन कार्यालयात आणण्यात आलं. मुसळधार पावसात आणि निसरड्या खडकांमधून जवानांनी 8 तासांच्या प्रयत्नानंतर त्यांची सुखरूप सुटका केली. याचं सध्या सगळेच जण कौतुक करतायत. तर केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी या टीमचं कौतुक करताना यावर प्रतिक्रिया दिली आहे की आमच्या धाडसी वन अधिकाऱ्यांनी 8 तासांच्या प्रयत्नानंतर दुर्गम अशा अंतर्गत भागातून 6 जीव वाचवले. वन अधिकाऱ्यांची ही भावना आपल्याला आठवण करून देते की संकटाच्या काळातही केरळचे चैतन्य सतत चमकत असते. आम्ही एकजुटीने पुन्हा उभं राहू. मंडळी, फॉरेस्ट ऑफिसर हशीस पुढे म्हणाले की पणिया समाजाचे हे आदिवासी कुटुंब डोंगर माथ्यावरील गुहेत अडकले होते. हे लोक सहसा बाहेरील लोकांशी संवाद करणं टाळतात. ते सामान्यतः जंगलात मिळणाऱ्या गोष्टींवरच अवलंबून असतात. मात्र भूस्खलन आणि मुसळधार पावसामुळे ते अनेक दिवस उपाशी राहिल्याचं दिसलं. खूप समजावून सांगितल्यावर मुलांचे आईवडील आमच्यासोबत आलेले असून आता ते सर्वजण सुखरूप आहेत. मंडळी, भूस्खलनग्रस्त भागांची 6 झोनमध्ये विभागणी करण्यात आलेली असून सध्या मृतदेह शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणात शोध मोहीम राबवण्यात येत आहे. ढिगाऱ्याखाली दबलेल्या लोकांना शोधण्यासाठी JCB मशीनच्या सहाय्यानं उन्मळून पडलेली झाडं काढली जात आहेत. मंडळी, या भयंकर अशा दुर्घटनेत प्रशासनानं, लष्कराच्या जवानांनी आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी अतिशय कौतुकास्पद काम करून अनेक लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांचं सर्वच स्तरातून सध्या कौतुक होत आहे. सोशल मीडियावर पण याबद्दल भरभरून लिहिलं जात आहे.
मंडळी, या 4 लहान मुलांना सोडवण्याच्या थरारावेळी जवानांनी केलेल्या या चमत्काराबद्दल तुम्हाला मात्र काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.